राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब या आपल्या पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार बाळाबा म्हात्रे यांच्या प्रचाराच्या म्हणजे प्रचाराची सभा येणार ना कार्यकर्त्यांना उद्यापासून जोरात प्रचार लागण्यासाठी मार्गदर्शन सभा ही आयोजित केलेली आहे आणि के या सभेच्या निमित्ताने आपल्या पक्षाची बुलंद तोफ आदरणीय पवार साहेबांचा एकनिष्ठ शिलेदान शिलेदार कि विरोधक विरोधकावर सातत्याने आपल्या पक्षाच्या बांधण्यावरून जे बाजू मांडत आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे प्रभारी माजी मंत्री आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब माझे सहकारी मित्र आमदार सुनीलजी भुसारा साहेब ज्यांच्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो ते उमेदवार मात्रे आमच्या विभागीय अध्यक्ष विद्याताई वेखंडे महिला अध्यक्षा कराळेताई जिल्हा अध्यक्ष काशीनाथजी पाटील साहेब अविनाशजी थोरात अविनाशजी देशमुख व्यासपीठावर सर्व पक्षाचे मान्यवर पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू वगैरे आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे मामाला आता जशी इथं सभा आहे तशी आता भिवंडीला सभा आहे आणि मग सर्वांची रजा घेऊन ती चाललेत परंतु ही सभा आव्हाड साहेबांच्या भाषणाने या ठिकाणी तिची सांगता होईल आज आपण मागा सर्वांची जी या ठिकाणी भाषण ऐकली ही निवडणूक कुठल्या पक्षाच्या विरोधात किंवा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात आपण लढत नाही तर ही निवडणूक आपण हुकुमशाहीच्या विरोधात आपण या ठिकाणी लढतोय आदरणीय इंडिया आघाडीचे प्रमुख घटक आहे त्यामध्ये आपले आदरणीय पवार साहेब आहेत हे पवार साहेब या त्र्याऐश्या वर्षी सुद्धा तरुणांना लाजवेल अशा प्रकारचं कार्य या महाराष्ट्रात ते पायाला भिंगरी लावून या ठिकाणी फिरत आहेत देशाला दहा वर्ष झाली हे भाजपचं मोदी सरकार आहे आज माझ्या या ठिकाणी बसलेल्या अनेक माता भगिनी आहेत की जे आम्ही साडेतीनशे रुपये गॅस घेत होतो ते आता अकराशे बाराशे रुपये द्यायला लागत आहेत आता आम्ही आवड साहेब जेव्हा आपण खेड्यावर जातो तेव्हा आमच्या बाया महिला बोलतात भगिनी बोलतात की गॅसपेक्षा आमची चूलच भरी कारण हजार बाराशे रुपये आमचं महिन्याचं रेशन या ठिकाणी होत आहे आई वाढली जेव्हा आपल्या पक्षात दादा होते तेव्हा दादा साडेतीनशे आपल्या राज्यात साडेतीनशेचा गॅस अकराशे रुपये तेव्हा दादाच बोलायचे घ्या कमलाबाई आणि आता तेच कमलाबाईच्या जा मांडीवर जाऊन बसले या ठिकाणी आपण जे मोठ्या संख्येने बसलो उपस्थित झालोय ते पवार साहेबांच्या विचाराचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित या मतदार आवड साहेब पवार साहेबांच जुने रुग्णानुबंध आहेत आज मुद्दा म्हणून व्यासपीठावर तुम्ही हा बॅनर बघत असाल पहिला फोटो आहे सोनुबाऊ पासवंतांचा दुसरा फोटो आहे विठ्ठल दादे काळ्यांचा आणि तिसरा फोटो आहे स्वर्गीय एकोणीसशे ऐंशी साली पवार साहेबांनी येस काँग्रेसची माध्यमातून या निवडणुका लढल्या आणि तेव्हा भाऊ आणि विठ्ठल दादेला सांगितलं की आम्हाला विधानसभेला उमेदवार पाहिजे तेव्हा माझ्या वडिलांना आमदारकी काय हे माहीत नव्हतं आणि त्याने उमेदवार त्या ठिकाणी दिला आणि तिथून पवार साहेबांचा विचारचा आमदार या मतदारसंघात निवडून आणण्याची भूमिका तुम्ही सर्वांनी आमच्या जुन्या मंडळी या ठिकाणी केलेली आहे आज या ठिकाणी आपले उमेदवार आहेत परंतु चार वेळा माधू बरोबर साहेब या मतदारसंघाचे आमदार होते एकदा मी आमदार होतो मी मधल्या काळात कुठंतरी बाजूला गेलो आणि तिसरा त्याच्यानंतर बिनकामाचा आलची माणूस सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडून दिला कारण त्याच्या डोक्यावर पवार साहेबांनी होते माझ्या वडिलांच्या डोक्यावर पवार साहेब म्हणजे होते दौलत धवळ्याच्या डोक्यावर टाकले तो निवडून आला आता बाया मामाच्या डोक्यावर पवार साहेबाने हात ठेवलेला आहे आणि म्हणून बाया मामाला या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे विविध समस्या या मतदारसंघात आहेत प्रामुख्याने की मुंबईची ताण मागवणारा माझा शहापूर तालुका या शहापूर तालुक्याची टंचाई दूर व्हावी सातत्याने आमदार म्हणून मी या ठिकाणी प्रयत्न केला त्याला यश आलं परंतु आता कुठेतरी ती योजना जलदगतीने होण्यासाठी हे सरकार त्याला काही आणि म्हणून या निमित्ताने आज जे पण कामं झालीत आज बाहुली योजनेला साडेतीनशे कोटी रुपये माझ्या प्रयत्नाने आपण मंजूर केले परंतु हे आता जे उमेदवार खासदार आहेत त्यांच्या अजिंठ्यात बावलीला मिळाले आता कोणी लहान मुलाला सांगेल की बावलीची योजना कोणी मंजूर केली आज या ठिकाणी बघतोय की मी आत्ता आमच्या महिला भगिनी अजून गुठवायचे आमच्या शालूबाई त्या ठिकाणी महिलांना घेऊन आल्या आल्या गाय खुर्चीवर बसल्यावर मला सांगते की बंधू मिटिंगला आलोय पण टँकर पोहोचली पाहिजे का पाणी नाही म्हणजे दिवसभर पाणी भरून आमच्या महिलांचा जीव जातो अशी परिस्थिती आहे आणि बत्तीस हजार कोटीचा <coughs> विकास केला असे खासदार या ठिकाणी सांगतात आमच्या मनोद या ठिकाणी व केला की खासदार झाले की तकली जनतेला होते त्याने एक दलाल बसवलेला हो आहे कधी पण तुम्ही तहसील कचेरीत जा एक जण सफेद कपडा कुर्ता घेऊन बसलेला असतो मग कोणाचा सात बारा घडवायला जातो दा कोणाची रेती पकडून द्यायला जातो कोणाची जमिनीची फायर घेऊन जायला जातो त्याची तोडपाणी होते दिगरावा केला आणि म्हणून पुन्हा एक खासदार जर आपण निवडून दिले तर पुन्हा शेतकऱ्यांना जाचत असे दलाल त्या ठिकाणी बसतील पोलीस त्यांना खोट्या केशी करायला लावतील आणि म्हणून या मतदारसंघाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या आमच्या हक्काचे उमेदवार बालरामा मात्रे यांना या ठिकाणी आपण निवडून दिलेला पाहिजे या ठिकाणी बरेचसे पत्रकार मित्र आहेत त्यांना वाटलं की काल शिवसेनेची सभा झाली या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाची आणि आज राष्ट्रवादी जान्द, पवार पक्षाचे होते त्याचा एकमेव विषय असा आहे की कालची सभा त्यांचा पक्षाचा उमेदवार नसता आघाडीचे उमेदवार आहेत तरी त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे कारण आपल्याला भाजपला आहे आणि म्हणून मोठी सभा कालची या ठिकाणी झाली आज सुद्धा जी सभा झाली ती आदरणीय पवार साहेबांच्या विचारांनी पवार साहेबांनी ही बिवंडी लोकसभा जी दोन हजार नऊ साली आव्हाडसाहेब तुम्ही ही लोकसभा घ्यायला पाहिजे होती ती आपण आता दोन हजार चोवीसला ही साहेबांनी ही सभा घेतलेली आहे ही लोकसभा घेतलेली आहे आणि त्यासाठी इंडिया आघाडी म्हणून माझे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पवार साहेबांचे विचाराचे कार्यकर्ते हे कामाला राखण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आजची या ठिकाणी ही सभा आयोजित केलेली आहे उद्यापासून आपण मतदारसंघात जाऊन आपल्या पक्षाची निशाणी आता नवीन आहे पक्षाची निशेनी आपली तुतारी वाजवणारा माणूस हे घराघरापर्यंत मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आमचं या ठिकाणी आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याची सभा आजची या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि आज खास करून तुम्हा आमच्या सर्वांचे नेते आव्हाड साहेब या आजच्या सभेसाठी पहिल्याच सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत साहेब आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आजची नियोजनाची सभा असली मार्गदर्शन सभा असली तरी लोकसभा प्रचाराची सभा आदरणीय साहेबांची इंडिया आघाडीच्या उद्धव साहेब यांची एक सभा आमच्या शा या शा, ठिकाणी देण्यात यावी जेणेकरून आदरणीय साहेबांच्या सोबत माहिती आघाडीसोबत माझा कार्यकर्ता सक्षमपणे खंबीरपणे या ठिकाणी काम करेल पुन्हा एकदा आज आपण मोठ्या संख्येने म्हणजे कालच परवा दिवशी मी आवड साहेबाजी बोलो साहेब एक कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचा एक सभा लावणार आणि काल साहेब दिवसभर परवानग्या घेतल्या निवडणूक अधिकाऱ्यांची आणि आज सभा घेतली साहेब आपल्याला परवानगी लागते आणि आजच्या सध्या लागली दुसऱ्या दिवशी भाजपची सभा झाली त्यांना परवानगी लागत नाही म्हणजे असा काही भेदभाव आहे का, हो का। आपल्या लोकांना लगेच नोटीस येतात काहीतरी पक्षोपण भाषण करू नका आणि म्हणून निवडणूक ही आचारसंहिता फक्त विरोधकांनाच आहे काय अशा प्रश्न आता आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे पण तू साहेब किती पण त्रास देऊ आम्ही या ठिकाणी घाबरणार नाही ना, ना, एक दिलाने एक जीवाने मग ते आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जर आमच्या या मत मतदारसंघातला आमचा त्यांचा पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी असेल किंवा काँग्रेसचा असेल किंवा समाजवादी पक्षाचा असेल किंवा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल उद्यापासून आम्ही एक दिलाने एक जीवाने या मतदारसंघात मतदाराबद्दल पोचून मतदारांना आपल्या भूमिका पटवून हे भाजपने आपल्यासाठी कसा त्रास दिलाय आहे हे लोकांना पटवून या ठिकाणी आम्ही काम करून आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि धामतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र